मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मे महिन्याचा महागाईचा दर जाहीर झालेला आहे. इथं बघू शकता, मे मध्ये महागाई कमी झाली, ग्राहक आणि फेडसाठी चांगली बातमी. याचा चांगला पडसाद आज आपण मार्केटवर बघू शकतो. पुढं बघायचं तर इथं चार्टमध्ये तुम्हाला दाखवतो की मेमध्ये तीन पॉईंट तीन टक्के महागाई झालेली आहे, की तुम्ही इथं बघू शकता की आठ टक्क्याच्या वरती गेली होती, ती आता कमी झाली आहे आणि ते मीडियनमध्ये आलेली आहे. म्हणजे महागाई सध्या आवाका आवाक्यात आहे असं आपण म्हणू शकतो. आणि अमेरिकेचं जर मार्केट पाहायचं असेल तर इथं अमेरिकेचं मार्केट तुम्हाला मी दाखवतो. I T क्षेत्रातलं आहे. नासडॅक हे गॅप अप ओपन झालं होतं, इथं तुम्ही बघू शकता, आणि खाली न पडता त्याच रेंजमध्ये हे बंद झाले. त्या ह्याच्यापेक्षा थोडंसं वर जाऊनच बंद झालेलं आपण बघू शकतो. तर आज आपल्या मार्केटमध्ये I T क्षेत्रामध्ये रॅली आपण बघू शकतो, असा अंदाज आहे की आपले I T share आज पळू शकतात. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कोणते I T share आहेत ते तुम्ही बघू शकता आणि त्याप्रमाणे जर ते खाली मिळत असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. आज आपण चार कंपन्या बघणार आहोत. चारपैकी पहिली आहे हॅपीएस्ट माइंड, आठशे एक्क्याण्णववर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीमध्ये आज आपण वाढ अपेक्षा आहे की वाढ होऊ शकते. मार्केट कॅप तेरा हजार पाचशे बासष्ट करोडचा आहे. स्टॉकचा पी छप्पन पॉईंट नऊ आहे. आर ओ सी एकवीस पॉईंट सहा, आर ओ ई वीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दोन आहे, एक पॉईंट सतराची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि पन्नासची प्रमोटर होल्डिंग आहे. हिची ई पी एस वाढलेले आहेत चांगले. मीडियन पीच्या एकदम जवळच कंपनी ट्रेड करत आहे. इथं बघ बघू शकता, सेल्स जर पाहिले तर पाचशे नव्वद करोडचे सेल्स आहेत. दोन हजार एकोणीसला सोळाशे पंचवीसपर्यंत आणलेत. नेट प्रॉफिट चौदा करोडचं दोनशे अठ्ठेचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे. तीन वर्षाची प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला फक्त चौदा दिसत आहे, कारण I T क्षेत्र, केमिकल क्षेत्र आणि बँकिंग क्षेत्र हे तीन दोन तीन वर्षापासून खालीच चालत आहेत. तर आता ह्याची रॅली कदाचित सुरू होऊ शकते. इथं stock price C A G R बघा, तीन वर्षाचा मायनस दोन टक्के आणि चालू वर्षाचा मायनस दोन टक्के, म्हणजे शेअर चाललेला नाही आणि डिस्काउंटमध्ये आपल्याला मिळत आहे. रिझर्व बघितलं तर रिझर्व आहे चौदाशे पन्नास करोडचं आणि कर्ज आहे पाचशे बारा करोडचं, म्हणजे कर्ज पण कंपनीवर जास्त नाही. वरून डिस्काउंट पाहिलं तर चाळीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे सध्याही ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. चार्ट बघा, एकदम रेजिस्टन्सजवळ कंपनी ट्रेड करत आहे. कदाचित आज ब्रेकआउट देऊ शकते, कारण ज्या स्पीडनं कंपनी पडत होती ती कमी झाली आणि त्याची स्पीड अशी झालेली आपण बघू शकतो. आता कदाचित इथून ती वर जाऊ शकते आणि हा एक मोठा you pattern ती बनवू शकते, कारण कंपनी जवळपास मे एकवीसपासून इथं चाललेली नाही. इथं बघू शकता एक दोन तीन वर्ष झाले, तीन वर्षापासून कंपनी चालत नाही तर खाली आहे, म्हणजे टाईम करेक्शन आहे, त्याच्याबरोबर प्राईस करेक्शन पण कंपनीनं दिलेलं आहे. पुढची कंपनी बघा, एल टी टी एस चार हजार आठशे सेहेचाळीसवर ट्रेड करत आहे. जास्त डिटेल जाणार नाही. मार्केट कॅप बघा, एकावन्न हजार करोडचं मार्केट कॅप आहे, एकावन्न हजार सहाशे करोडचं. स्टॉकचा पी त्रेचाळीस पॉईंट तीन आहे, आर ओ सी तेहतीस पॉईंट चार, आर ओ ई पंचवीस पॉईंट आठ, फेस व्हॅल्यू दोन आहे, सहा पॉईंट चौऱ्याहत्तरची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि त्र्याहत्तरची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. हिचे ई पी एस पण वाढलेले आहेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. मिड इन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत, एकशे सव्वीस करोडचे सेल्स आठ हजार सहाशे एकोणऐंशी करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट जे सहा करोडचं होतं ते बाराशे अठ्ठावन्न करोडपर्यंत घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं बघू शकता डबल डिजिट आहे, पण प्रॉफिट ग्रोथ पाच वर्षाची फक्त अकरा टक्के पाहायला मिळते आणि पाच वर्षाची सेल्स ग्रोथ पण तेरा टक्के पाहायला मिळते. चालू वर्षामध्ये दहा टक्के सेल्स ग्रोथ पाहायला मिळते, कारण चालू वर्षामध्ये कंपनीला प्रेशर आहेत I T कंपनीमध्ये, हे आपण समजू शकतो. इथं स्टॉक प्राईस सी ए जी आर हे आपल्याला बघा ती पाच वर्षाचा तेवीस टक्के आहे, तीन वर्षाचा एकोणीस आणि चालू वर्षाचा तेवीस आहे. म्हणजे हे इथं अजून जास्त चाललं नाही, चालायला पाहिजे, प्रॉफिट ग्रोथही वाढायला पाहिजे, तर कंपनी सेल्स ग्रोथही वाढायला पाहिजे आणि वाढणार आहे पुढं, कारण कंपनीचं आता चांगले दिवस येत आहेत. रिझर्व बघा पाच हजार करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर सहाशे सत्तावीस करोडचं कर्ज आहे. डिस्काउंट जर पाहिलं तर सोळा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते, इथं बघू शकता, म्हणजे पंधरा टक्क्याच्या पुढं आहे. आपण गुंतवणूक चालू करू शकतो. चार्ट जर बघितला तर हा सपोर्ट आहे, हाच रेजिस्टन्स होता आणि हा ऑल टाईम हायचा रेजिस्टन्स आहे सहा हजाराच्या आसपास. कंपनी आता पूर्ण हा एक राऊंडिंग बॅटर्न बॉटम पॅटर्न बनवू शकते. आता इथून कंपनी सहा हजारापर्यंत चार हजार आठशे शहाऐंशी चालू आहे, सहा बारा सहा हजारापर्यंत जायला तरी तिला काहीही आता अडचण नाही असं याच्यावरून दिसत आहे. कंपनी चांगली आहे, ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. त्याच्यानंतर बघू शकता रेट गेन ट्रायबल टेक्नॉलॉजी सातशे बेचाळीसवर कंपनी ट्रेड करत आहे. ट्रायबल क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी आहे. मार्केट कॅप आठ हजार सातशे बेचाळीस करोडचा आहे. स्टॉकचा पी साठ आहे, आर ओ सी सतरा पॉईंट तीन, आर ओ ई तेरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू एकचे आहे, एकशे सोळाची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि एकावन्न पॉईंट दोनचं प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. हिचे ई पी एस मागचे तीन चार क्वार्टरपासून चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट चांगलं वाढत आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड कर करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ह्या कंपनीमध्ये सध्या आपण गुंतवणूक करू शकतो. कंपनी कर्जमुक्त आहे, जवळपास कर्जमुक्त असलेली कंपनी आपल्याला पाहायला मिळते. सेल्स बघा, मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे दोनशे बासष्ट करोडचे सेल्स आहेत, नऊशे सत्तावन्न करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट अकरा करोडचं एकशे पंचेचाळीस करोडपर्यंत आणलेलं आहे. Sales growth, profit growth double dig digit आणि चांगली आहे. मागच्या दोन्ही कंपन्यापेक्षा हिची प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ एकदम चांगली आहे. Stock price C A G R निश्चितच आपल्याला चांगले मिळतील. चालू वर्षाचा पंच्याऐंशी टक्के मिळालेला आहे. ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व्ह बघा, चौदाशे एकोणचाळीस करोडचा आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त सतरा करोडचं कर्ज कंपनीवर आहे. कंपनीकडे रिझर्व्ह चांगला आहे, अठरा टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे कंपनीमध्ये सध्या आपण गुंतवणूक करू शकतो. चार्ट जर बघितला तर चार्ट सहाशे पन्नासचा हा सपोर्ट आहे, हाच रेझिस्टन्स होता इथं आणि तो सपोर्ट घेऊन कंपनी सातशे चौदावर ट्रेड करत आहे. आता जर रॅली आली तर कंपनी नऊशे पार करून पुढं जाऊ शकते, कारण हा नऊशेचा कंपनीला रेझिस्टन्स फेस करावा लागू शकतो. तर इथं ब्रेकआउट देऊन ती वर जाऊ शकते, कारण हा एक राऊंडिंग बॅट बॉटम पॅटर्न झाला होता, इथं ब्रेकआउट कंपनीने दिला होता, तिथून वर गेलेली आहे आणि हा पुन्हा एक छोटासा तोच युकोप you pattern he company बनू शकते आणि इथून ब्रेकआउट देऊन वर जाऊ शकते. ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष देऊ शकता. पुढची कंपनी आहे अफेल इंडिया. बऱ्याच दिवसापासून ही चालली नाही, बऱ्याच लोकांची तक्रार आहे, कंपनी चालत नाही, घेऊन ठेवली, बऱ्याच दिवसापासून पैसे बनत नाहीत. धीर धरा, पैसे बनणार आहेत, फक्त आता बनण्याची वेळ आलेली आहे. सतरा हजार सातशे बत्तीस करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी एकोणसाठ, आर ओ सी सोळा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा, फेस व्हॅल्यू दोन, प्रॉफिट ग्रोथ एकवीस पॉईंट पाच, छप्पन पॉईंट नऊ, जवळपास सत्तावन्न टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. बघा, ई पी एस चांगले वाढत आहेत. दोन हजार वीसपासून कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे, तरीही कंपनी चाललेली नाही. मेडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीमध्ये विकायची नाही तर खरेदी करायची सध्या वेळ आहे आणि कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. सेल्स बघा, एकशे सदुसष्ट करोडचे सेल्स आहेत. दोन हजार अठराला अठराशे त्रेचाळीसपर्यंत आले आहेत. नेट प्रॉफिट अठ्ठावीस करोडचं दोनशे सत्त्याण्णव करोडपर्यंत आलेलं आपण बघू शकतो. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आपल्याला इथं चांगले सी ए जी आर मिळतात. ह्या कंपनीमध्ये पैसा बनव घातला टाकला तर आपला चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. येत्या काही वर्षामध्ये चांगला पैसा ही कंपनी बनवून देईल असं आकड्यावरून दिसत आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर दो चोवीसशे सत्तर करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर बघितलं तर फक्त एकशे त्र्याऐंशी करोडचं कर्ज आहे.
डिस्काउंट जर पाहिलं तर पंधरा टक्क्याचं डिस्काउंट राहिलेलं आहे. इथं बघू शकता पंधरा टक्के डिस्काउंट आहे कंपनीमध्ये. जर कोणाकडे कंपनी नसेल तर सध्याही ते खरेदी करू शकतात. चार्ट बघा, वारंवार हा सपोर्ट घेत होती कंपनी. हा रेजिस्टन्स आहे, हा रेजिस्टन्स इथं ब्रेक केला आणि त्याचाच सपोर्ट इथं घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. आणि इथून कंपनी आता बाराशे चौसष्टवर ट्रेड करत आहे. इथून ती वर जाऊ शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. मित्रांनो, I T कंपन्या आता चालणारच आहेत, बऱ्याच दिवस थांबल्या होत्या. आता महागाईचे दरही कमी होत आहेत, त्यामुळं आपल्याला याचा फायदा मिळू शकतो ज्यांनी I T कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये आत्तापर्यंत भरून ठेवलेल्या आहेत. म्हणून मी सांगत असतो, ज्यावेळेस खाली आहेत ते वर्षभर दोन वर्ष खाली असतील तर दर महिन्याला थोडी थोडी गुंतवणूक त्याच्यामध्ये करत राहिली तर आपल्या शेअरची संख्या वाढते आणि जेव्हा त्या चालायला लागतील तेव्हा आपल्याला त्याचा जास्त फायदा मिळू शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा, त्याच्यानंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.